नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची रेसिपी एकदम मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी आहे. माझी तर सर्वात आवडती आहे. आज आपण बनवणार आहोत खर्डा वांग. ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी दहा पंधरा मी हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे, मूठभर कोथिंबीर घेतली, थोडंसं आलं आणि एक गाठोडं लसणाचं घेतलं. आता बघा मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजताना काळजी घ्यायची जेणेकरून मिरच्या ह्या अशा अंगावर उडतात, त्यामुळे मिरच्याचे तुकडे करून घाला किंवा मग झाकण ठेवून तुम्ही मिरच्या अशा पद्धतीने भाजू शकता. थोड्याशा मिरच्या भाजत आल्या की लगेचच आपल्याला एकदम अर्धा चमचा थोडंसंच त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घालून पण अशा पद्धतीने दाबून छान अशा मिरच्या आपल्याला एकदम डाग पडेस्तोवर भाजायच्या आहेत. तर झाकण ठेवून तुम्ही हे मिरच्या भाजू शकता. बघू शकता मिरच्याला छान असे डाग पडलेले आहेत, त्यांच्यामुळे मिरच्याचा तिखटपणासुद्धा थोडासा कमी होतो. आणि तुम्हाला जर जास्त तिखट नसेल बनवायचे तर कमी मिरच्या घेतल्या तरी पण चालेल. तर हे एवढ्या जास्त तिखट मिरच्या नव्हत्या त्यामुळे मी जास्त घेतल्या. आता जे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते ते सुद्धा भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत आले की लगेचच आता आपल्याला त्याच्यामध्ये खोबरंसुद्धा घालून द्यायचं. अशा पद्धतीने खोबरं किसून घातलं की ते भाजतं पण लवकर आणि वाटल्या पण लवकर जातं. तर बघू शकता शेंगदाणा खोबरं दोन्हीसुद्धा भाजलेलं आहे. गॅस बंद करायचा, पॅन गरम असल्यामुळे थोडा वेळ हलवून घ्यायचं, नाही तर वेगळ्या ताटात काढून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम अर्धा इंच आलं घेतलं आणि एक लसणाचं गाठोडं घेतलं होतं ते पण छान असं सोलून घ्यायचं आणि ते पूर्ण लसूण घालायचा. आता कोथिंबीर घेतली, थोडीशी कवळ्या काड्यांसकट घ्या, म्हणजे कसं काड्यांचा पण छान असा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. भाजून घेतलेल्या संपूर्ण मिरच्या घालायच्या आणि आपल्याला हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता भरडसर असं आपलं या ठिकाणी हे वाटण बनून तयार झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं जे की आपण भाजून घेतलं होतं, भाजून ते थंड करायचं आणि थंड झाल्यावरच आपल्याला ते वाटण्यासाठी घ्यायचं आहे. तर याची एकदम बारीक अशी पेस्ट करायची नाही, एकदम ओबडधोबड अशा पद्धतीचं ते वाटून घ्यायचं. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर ही संपूर्ण भाजी आपण एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर न करता बनवणार आहोत, त्यामुळे मसाल्यात किंवा भाजीतसुद्धा अजिबात पाणी वापरायचं नाही. आता मसाला वाटून झालेला आहे, त्याच्यावरती मीठ घालू चवीप्रमाणे आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. अशा पद्धतीने मी वांगे घेतलेले. वांगे घे घेताना एकदम छोटे छोटे असे बघून घ्या, जेणेकरून ही भाजी आपण वाफेवरच शिजवणार आहोत, त्यामुळे छोटे वांगे असतील तर ते लवकर शिजतात आणि वांगे कवळे असल्या कारणाने त्याची चवसुद्धा एकदम छान लागते. आता वांग्याचा नको असलेला भाग अशा पद्धतीने काढून टाकायचा आणि देठ पण थोडंसं कट करायचं. आता हे तुमच्यावरती आहे, देठ जर तुम्हाला पूर्ण ठेवायचं असेल तरी ठेवू शकता, कारण देठात ही छान चव असते.
तर बघा वांगे मिठाच्या पाण्यात ठेवलेले, जो मसाला बनवून घेतला होता त्यात मीठ आणि हळद घातली आणि हाताच्या साहाय्याने आपल्याला हे संपूर्ण मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. बघू शकता हाताच्या साहाय्याने मी हा संपूर्ण मसाला एकजीव करून घेतला. वांगे अशा पद्धतीने चिरा पाडून कापून घेतलेले. तर बघा वांगे व्यवस्थित बघून घ्या, त्यानंतरच ते घ्या, कारण आपण अख्खं वांग वापरतोय त्यामुळे ते किडकं वगैरे आहे का ते पण बघून घ्यायचं. आता अशा पद्धतीने हाताच्या साहाय्यानेच आपल्याला वांग्यामध्ये संपूर्ण मसाला हा भरायचा आहे. छान एकदम दाबून दाबून असा मसाला वांग्यामध्ये भरा, जेणेकरून हे वांगे खाताना त्याची चव खूप छान लागते. आणि सुरुवातीलाच वांगे मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे त्याच्या आतपर्यंत चव छान जाते, म्हणजे वांग हे पानचट पण लागत नाही. आता बघू शकता या ठिकाणी मी दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. तर आपण हा संपूर्ण हे वांग्याची भाजी तेलावर आणि वाफेवरच शिजवणार आहोत. तुम्हाला जर तेल आणखी कमी करायचं किंवा आणखी थोडं वाढवायचं असेल तर तुम्ही तसं करू शकता. आता मसाला भरून घेतलेले संपूर्ण वांगे आपल्याला तेलावरती घालून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनटं आपल्याला हे वांगे छान असं खालीवर करून परतून घ्यायचे. अशा पद्धतीने छान असे वांगे परतून घेतले की अर्ध वांग तर इथेच शिजून जातं. तर बघू शकता वांग्याला छान डाग पडेपर्यंत आपण हे वांगे परतवून घेतलेले आहेत. आता वांग परतत आलं की लगेचच जो काही उरलेला मसाला असेल तर तो मसालासुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालून देऊ शकता. तर बघू शकता आता हा मसालासुद्धा आपल्याला थोड्या वेळ ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे वांग्याबरोबरच हा जो उरलेला मसाला आहे ना तो सुद्धा छान असा एकजीव होईल आणि तो पण परतला जाईल. आता मी मीठ एकदम व्यवस्थित घातलं होतं. इथं जर तुम्हाला वाटतंय मीठ कमी आहे तर मीठ तुम्ही या स्टेजला घालू शकता. आता झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनटं चार ते पाच मिनटं वाफ काढायची. मध्ये मध्ये झा झाकण काढून एकदा दोनदा मी या ठिकाणी भाजी हलवली सुद्धा होती. जर तुम्हाला वाटतंय मसाला हा खाली लागतोय, करपतोय किंवा वांग जास्त जाडसर आहे, ते शिजलं जात नाहीये, तर मध्ये तुम्ही एकदा दोनदा पाण्याचा शिपका हा मारू शकता. पण या ठिकाणी मी कवळे वांगे घेतले होते त्यामुळे पाण्याची अजिबात गरज पडलेली नाही. बघू शकता किती छान आहे वांग शिजून तयार झालेलं आहे. आपलं हे खर्डा वांग बनून तयार झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि खाण्यासाठी एकदम अप्रतिम चवीचं हे वांग बनून तयार होतं. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी बरोबर खाल्लं ना तर एकच नंबर याची चव येते. वरण भात बनवला असेल तर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आता आमच्याकडे ह्याला खर्डा वांग म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला इथे पाहायला मिळतील.